बाबा.
आता आहे.
बाकीचे थांबा जरा.
हो, बाकी पत्रकार.
भाऊ भाऊ.
दिनकर भाऊ.
वडिलांना वडिलांना आणा ना.
त्यांच्या वडिलांनी होते.
इथं बस. आमचे चुलते चुलते
दोन वर्ष. पहिली महाबळेश्वरला 6 महिने केली.
17 जानेवारी 2023ला जॉईन झालेली. चुलत भाऊ डॉक्टर तिथे.
MD आता नंबर आता चालू आहे, काउन्सिलिंग होणार आहे 2 तारखेपासून.
तिकडं तिकडं.
कारण मी पण परीक्षा दिली काउन्सिलिंगसाठी. तिने मला सांगितलं होतं की नोकरी करते, मी घरीच होते एक्झाम दिल्यामुळे. तिने मला सांगितलं होतं की आता मला काउन्सिलिंग सुरू झाल्यानंतर सांग की काय काय लागते सर्टिफिकेट वगैरे. म्हणून तिला बोललो की कास्ट सर्टिफिकेट नवीन इश्यू करावं लागेल तुला. तर त्यानुसार तिने त्यासाठी लहान भावाला तिच्या ऋषीला सांगून अर्ज पण दाखल केला होता आणि 2 दिवसानंतर ही घटना आली. बोलणं झालं होतं की ती बोलली पण होती भाऊबीजला मी येईल परत आणि भाऊबीजच्या दिवशीच ही गोष्ट.
आज कधी आली?
हेच गेलते, तिला ड्युटी सुट्ट्या देत नव्हते ना सारख्या.
आई वडील जाऊन आले होते एक महिन्यापूर्वी भेटून.
हे दोघं जण गेले.
दोघं जण जाऊन आले होते.
तुमच्या सोबतच राहिलेला असायला?
नाही, ती एकटीच होती.
सध्या एकटीच होती राहायला.
भेटायला गेले
हा, भेटायला.
भेटायला गेले आणि 2-3 दिवस राहून आले.
तेव्हा ती काय बोललेली का?
नाही नाही.
नाही, काहीच असं बोलले नाही ना.
ती व्यक्त तर झाली नाही. फक्त एक गोष्ट ती व्यक्त झाली होती की मला पीएमचे काम वारंवार लागतात आणि पीएमच्या वेळी रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव येतो, एवढं बोलली होती.
तिला त्याच डिपार्टमेंट तिथेच ठेवलेलं.
हा, त्या डिपार्टमेंटला ठेवलं.
तिला
हॉस्पिटल प्रशासनाकडूनच परत परत
तीच PMचीच ड्युटी तिला लागायची.
आणि ड्युटीमध्ये एक तर म्हणजे हॉस्पिटलमधून दबाव होता ती ड्युटी करण्यासाठी आणि नंतर रिपोर्ट बदलण्यासाठी पोलिसांकडून परत दबाव केला जात होता. आरोपींना फिट नसतानाही अनफिट असताना फिटनेस सर्टिफिकेट फेकमध्ये इश्यू करण्यासाठी तिला दबाव केला जायचा.
तिचीच तक्रार केली होती CS कडं आणि मग चौकशी तिची लावली. त्या चौकशीमध्ये 5 पानाचं चौकशी पत्र लिहून दिलेलं आहे.
मी बघितलं ते, तुम्ही बघितलं.
ही तक्रार दिली होती तर ते त्याची काही दखल घेण्याच्या ऐवजी
त्यांनी ते 5 पाणी
हो.
ते त्यामध्ये खुलासा केला त्यांनी.
त्याच्यामध्ये त्यांनी एकच बाजू आणि सगळं पॉलिटिकल मॅनेज करून हे
त्याचं काहीच खुलासा नाही झाल्यानंतर RTI अंतर्गत सुद्धा अर्ज टाकलेला आहे. त्याचाही काही नाही.
त्याचाही काही रिप्लाय नाही मिळाला.
आणि हे तिनं तिकडं केलं पण आम्हाला त्यापर्यंत येऊ दिलं नाही. आम्हाला काहीच माहित नाही.
82 PM केले ते.
14
14 महिने 82 PM केले होते. आणि तिच्या रूम मध्ये आम्ही बघितलं सगळे रिपोर्ट
मॅडम सगळे ओशी तिनं ठेवले. तिला हे संशय होता की रिपोर्ट बदलू शकतात म्हणून तिनं पूर्ण रिपोर्टच्या ओशी घरी रूमवर ठेवलेलं आहे. जे की काल रूमवरचा पंचनामा केल्यानंतर पोलीस लोकांनी ताब्यात घेतलं.
पोलिसांकडे.
पोलिसांकडे असं ताब्यात घेतलं त्यांनी त्या रूम मधनं.
रूमचा पंचनामा ज्यावेळेस केला ते त्यांनी सगळं ताब्यात घेतले.
ओके.
तुम्ही बस, तुम्ही बोला.
नंतर पुन्हा ती म्हटली आता आम्ही दुपारी झाल्यानंतर येऊ.
मीडिया.